नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका नवीन प्रोडक्टबद्दल माहिती घेऊन आलेलो आहे. त्याचं नाव आहे मित्रांनो I M C herbal agro growth promoter. म्हणजे हे खात आहे मित्रांनो, जे की आपल्या पिकाला बारा प्रकारचे अन्नद्रव्य मिळवून देण्याचं कार्य हे I M C agro growth promoter हे करून देते. मित्रांनो, आपल्या पिकासाठी आपण पहिल्या किंवा दुसऱ्या डोसमध्ये याचा उपयोग करू शकतो. जर तुम्ही तुमच्या पिकाला डी ए पी वीस वीस झिरो तेरा, अठरा अठरा दहा किंवा सिंगल सुपर फॉस्फेट किंवा युरिया याप्रमाणे खत देत असाल तर त्यासोबत हे खत I M C agro growth promoter हे एकरी चार किलो या प्रमाणामध्ये द्यायचे आहे. मित्रांनो, फक्त आपण आपल्या पिकाला नत्रस, पुरद आणि पालाश हे तीनच प्रकारचे अन्नद्रव्य देतोय, परंतु I M C agro growth promoter यामध्ये humic acid, carbon, oxygen, hydrogen, nitrogen, phosphorus, zinc, copper, boron, sulphur, magnesium, calcium या प्रकारचे बारा प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य यामध्ये मिसळलेले आहे. मित्रांनो, हे ग्रॅन्युअल्स फॉर्ममध्ये आहे, एक दाणेदार फॉर्ममध्ये आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारचे एक साबुदाण्याच्या आकारामध्ये आहे. यामध्ये ह्युमिक मिळवलेले असल्यामुळे याला एक काळोखी दिलेली आहे. मित्रांनो, पांढऱ्या मुळांची संख्या वाढवणे, झाड मजबूत स्थितीमध्ये आणणे, अन्नद्रव्य मिळवून देणे, झाडाचा विकास करणे, फांद्यांची आणि फुटव्यांची संख्या वाढविणे या प्रकारचे कार्य I M C agro growth promoter करत असते. तर हे एक उत्तम प्रकारचे खाद आहे मित्रांनो, जे आपण एका एकरासाठी एकरी चार किलो आपल्याला वापरायचे आहे. मित्रांनो, आपण जर रोज जेवणामध्ये भाजी आणि पोळी जर खात असाल तर आपल्याला सुद्धा असं वाटते की आपल्याला एक नवीन नवीन पदार्थ प्रत्येक दिवशी मिळाला पाहिजे. त्याप्रमाणे आपल्या पिकांना सुद्धा मित्रांनो वाटतंय की आपल्याला एक चांगल्या प्रकारचं पोषण आणि आहार मिळाला पाहिजे. त्यासाठी I am सीने हर्बल ॲग्रो ग्रोथ प्रमोटर हे बारा प्रकारचे पी जी आर मिक्स केलेलं एक एक चांगल्या प्रकारचं खाद आपल्यासाठी बाजारात उपलब्ध करून दिलेलं आहे.
मित्रांनो, हे जर ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल आणि ज्यांना पहिला डोस कपाशीवरती झालेला असेल त्यांनी दुसऱ्या डोसमध्ये कुठल्याही खतासोबत तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट सुद्धा सोबत सुद्धा याला देऊ शकता. तर हे एकरी चार किलो खत द्यायचं आहे. ज्याही शेतकऱ्यांना पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनवरती दिसलेल्या नंबरवरती फोन करून हे खत बुकिंग करायचं आहे, ऑर्डर करायचं आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे I M C herbal growth promoter सोबत आपण I M C hydrogel हे मित्रांनो एक पॉलिमर बेस टेक्नॉलॉजीपासून बनवलेलं एक हायड्रोजेल आहे, जे की दुष्काळावरती मात करण्यासाठी आणि फ्युचर प्रोडक्ट भविष्यामध्ये तिसरं महायुद्ध मित्रांनो हे पाण्यासाठी असणार आहे आणि सगळीकडे दुष्काळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम हा आपल्या जीवसृष्टीवरती पडून जिकडे तिकडे पाण्याचा तुटवडा पडत असल्यामुळे पिकांना पाण्याची कमतरता दूर करण्यासाठी I M C hydrogel I M C कंपनीने मार्केटमध्ये लॉन्च केलेला आहे. हे मित्रांनो तुम्ही या खतासोबत मिसळून सुद्धा देऊ शकता. I M C AgroGrowth promoter आणि I M C hydrogel हे मित्रांनो आपल्या झाडाला पाण्याची कमतरता येऊ देत नाही, झाडाला ट्रेस येऊ देत नाही आणि याचे मित्रांनो बबल्स तयार होतात. जेव्हा पाऊस येतो तेव्हा तो त्याच्या वजनाच्या चारशे ते सहाशे पट पाणी आपल्याकडे सॉक करून ठेवतो, पकडून ठेवतो आणि तो एक जेलमध्ये बबल्समध्ये पाणी आपल्याकडे स्टोअर करून ठेवतो. आणि जेव्हा दुष्काळी परिस्थितीमध्ये किंवा आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये जेव्हा दुष्काळी वातावरण होतोय किंवा पाऊस भरपूर होतो अशा परिस्थितीमध्ये हे आपल्या जमिनीमध्ये एक उत्तम प्रकारे पाण्याचा सोर्स करून देणारं हायड्रोजेल आहे. याबद्दलचे भरपूर सारे व्हिडिओ सोशल मीडियावर आहे. आपला सुद्धा एक व्हिडिओ या अगोदर आपण लॉन्च केलेला होता. हे दोन्ही प्रोडक्ट एका एकरमध्ये तुम्ही कुठल्याही खतासोबत मिक्स करून देऊ शकता. याचं प्रमाण आहे मित्रांनो एकरी चार किलो आणि हायड्रोजेलचं प्रमाण आहे एकरी एक किलो. तर ज्या शेतकऱ्यांनी हे मिक्स केलेलं आहे त्याची आपण प्रतिक्रिया आणि त्यांनी कशा प्रकारे मिक्स केलं आहे ते जाणून घेऊया. अशा प्रकारे मित्रांनो आपण हायड्रोजेल हे त्या शेतकऱ्याला पोस्टाद्वारे त्याच्या घरपर्यंत पोहोचविलं आणि त्यांना कशा प्रकारे वापर करायचा ते सुद्धा समजून सांगितलेलं आहे. हायड्रोजेल हे एका विशिष्ट वनस्पतीपासून निर्मित केली निर्मिती केलेली आहे. हा एक प्रकारचा प्राकृतिक पॉलिमर आहे.
ज्याचा उपयोग शेतीसाठी, फळबागासाठी, फुलशेतीसाठी आणि गार्डनिंगसाठी सुद्धा होतो. याची बनावट मित्रांनो साखरेच्या दाण्यासारखी पारदर्शी सफेद दाणे असतात. पॉलिमरपासून तयार होत असल्यामुळे हायड्रोजेलची स्वतःकडे पाणी साठवून ठेवण्याची खूप मोठी क्षमता आहे. तो त्याच्या वजनाच्या चारशे ते सहाशे पट पाणी आपल्याकडे स्टोअर करून ठेवतो. स्टोअर करीत असताना मित्रांनो ते पाणी बबल्स स्वरूपात असतात. जेव्हा झाडाला ट्रेस येतो किंवा तहान लागते त्यावेळेस ते बबल्स फुटतात आणि त्या झाडाला एक पाणी, एक ओलावा निर्माण होतो. त्यानुसार ते झाड अन्नद्रव्य घेण्यासाठी काम चालू करून देते. तर मित्रांनो बघा, हे हायड्रोजेल त्या शेतकऱ्यांनी खतामध्ये मिसळून आपल्या टोमॅटोच्या पिकासाठी रिंगण स्वरूपात देत आहे. त्यांच्याकडे ड्रीप असूनसुद्धा पाण्याची खूप मोठी अडचण निर्माण झालेली होती. त्यामुळे त्यांनी हायड्रोजेल हा एक पर्याय निवडला आणि आपल्याला त्याची मागणी केली. मित्रांनो, हायड्रोजेल हे डी कंपोज होतात, याचा कुठलाही आपल्या जमिनीवर विपरीत परिणाम होत नाही. परिणामी ते कुजून शेवटी खतच रूपामध्ये ते आपल्या जमिनीमध्ये मिसळून जाते. म्हणून ज्याही शेतकऱ्याला हे I M C hydrogel पाहिजे आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मागणी करून घ्यायची आहे.
तुम्ही बघितलं असाल की त्या शेतकऱ्यांनी I M C hydrogel हे खतासोबत मिसळवून त्या झाडाला रिंगण स्वरूपामध्ये दिलेलं आहे. तिथे त्यांच्या ड्रीपच्या सुद्धा नळ्या दिलेल्या आहे, परंतु पाण्याची कमतरता असल्यामुळे या प्रोडक्टची मार्केटमध्ये खूप सारी मागणी आहे आणि तुम्ही याला दोन्हीही खताला मिक्स करून सुद्धा देऊ शकता. तुम्ही कुठल्याही खतासोबत वापरू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आहे आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.